आवाहन केले कार्यकर्त्यांना.
नाही, Congres पक्षाच्या वतीनं kolhapur महापालिकेसाठी हा निर्धार मेळावा आम्ही घेतलेला आहे, कारण की महापालिकेचे आता प्रभाग रचना होतील. पूर्वी देखील Congres पक्षाची सत्ता MahavikasAghadi म्हणून Congres राष्ट्रवादी अशी सत्ता आमची kolhapur महापालिकेमध्ये होती आणि आत्तासुद्धा आम्ही ताकदीनं या निवडणुकीमध्ये उतरण्याचा निर्धार घेतलेला आहे.
साहेब, कार्यकर्त्यांना स्पष्ट इशारा दिलाय, शेवटच्या क्षणी जर का तुम्ही केलं तर माझ्या तारखेवर असेल.
नाही, शेवटी राजकारणामध्ये एकनिष्ठा महत्त्वाची असते. निर्णय घेत असताना निवडणुकीच्या शेवटच्यापर्यंत बरोबर राहणं आणि आयत्यावेळी पळून जाणं हे देखील राजकारणामध्ये चुकीचं आहे. आणि म्हणून माझा सूचक वक्तव्य होतं ते की लोकांनी एकनिष्ठ राहिलं पाहिजे. काय शेवटी आम्ही ताकदीनं मदत करतो, पदं एवढी सगळ्यांना देण्याचं काम त्या ठिकाणी करतो आणि म्हणून आमचेही नेते म्हणून अपेक्षा असतात की लोकांनी आमच्याबरोबर राहावं.
तुम्ही काल तांदूळवाडीला भेट दिली, ज्या कंत्राटदारांना आत्महत्या केली त्याच्या कुटुंबाचं सांत्वन तुम्ही केलं. राज्याची सुद्धा अशीच परिस्थिती आहे, कंत्राटदार आत्महत्या करण्याचा इशारा शासनात येत आहे. काय एकंदरीत राज्याची परिस्थिती?
नाही, शासनाला आमचं म्हणणं एवढंच आहे की सप्लिमेंटरी बजेटमध्ये तरतुदी केलेल्या रकमा आहेत त्या बघितल्यानंतर जुन्या ठेकेदारांची बिलं पहिलं द्यावीत. घोषणा करण्यापेक्षा जी कामं ठेकेदारांनी केलेली आहेत, कॉन्ट्रॅक्टरनी केलेली आहेत, त्यांची बिलं द्या. सत्ताधारी आमदारसुद्धा मागणी करतायत, अजून 3-3 वर्षापूर्वीची बिलं आलेली नाही, तर ठेकेदारांनी करायचं काय? राज्यामध्ये शेतकरी आत्महत्या होत होत्या, आता ठेकेदारसुद्धा आत्महत्या करायला लागलेत. एवढी वाईट अवस्था, आर्थिक वाईट अवस्था राज्याची झालेली आहे.
याचबरोबर कसं बघताय याकडे?
नाही, आता Mahayuti च्या सरकारमध्ये कुणाचा पायपोस कुणाकडे नाही आहे. शिंदेंचे आमदार मंत्री वेगळ्या पद्धतीनं वागतायत. राज्यमंत्र्यानं बैठक घेतली तर कॅबिनेट मंत्री म्हणतो बैठक कशाला घेतली, का घेतली? नाही, राज्यमंत्र्यांनी बैठक घ्यायची पण नाही, अशा पद्धतीचं वातावरण त्या ठिकाणी. म्हणजे आज ही मी नेहमी म्हणतोय नॅचरल अलायन्स नाही आहे, आउट ऑफ कंपल्शन झालेला अलायन्स आहे. त्यामुळे कुणाचं कुणाबरोबर पटत नाही, फक्त सत्तेसाठी एकत्रित आहेत. आणि म्हणून आमची अपेक्षा आहे ज्या मंत्र्यांच्यावर आरोप झालेले आहेत, ज्या माणसांची कृत्य महाराष्ट्राने उघड्या डोळ्यानं बघितलेले आहेत, कारवाई करायसाठी पार्टी विथ डिफरन्स हे भाजपचं ब्रीद वाक्य आहे, ते ब्रीद वाक्य अंमलात आणावं. नाही, अजून मला वाटते ऑफिशियली ते म्हणालेत का नाही मला माहीत नाही, त्यामुळं अजून अनेक प्रकरणं त्यांची कोर्टामध्ये आहेत. मला वाटते तसा काही निर्णय ते घेतील असं मला वाटत नाही.
सर, अमित शहांना भेटायला
जे मंत्री अकार्यक्षम आहेत, ज्यांनी महाराष्ट्रापुढं वेगळ्या पद्धतीनं मंत्री म्हणून दाखवलेलं आहे की मंत्री काय काय करू शकतो, हे पैशाची बॅग रूममध्ये दिसते, हे सगळं चित्र महाराष्ट्रानं बघितलेलं आहे आणि म्हणून कदाचित हा निर्णय भाजप घेत असेल. आता बघणं महत्त्वाचं आहे की भाजपचं एवढं धाडस आहे का, भाजप धाडसानं या मंत्र्यांना काढायचा निर्णय घेऊ शकतो का, हा महत्त्वाचा प्रश्न.
साहेब, आजच्या मेळाव्याला माजी आमदार मालोजीराजे यांनी गैरहजेरी दर्शवलेली आहे. एकंदरीत आपला काही संवाद झालेला आहे का?
नाही, ते मुंबईला गेलेत म्हणून त्यांनी कळवलं होतं, त्यामुळे येऊ शकणार नाही, पूर्वनियोजित दौरा होता. परंतु शेवटी Congres म्हणून आता मी म्हटलं तसं आदरणीय महाराजांच्या नेतृत्वाखाली आम्ही या निवडणुका निश्चितपणे लढणार आहोत.
साहेब, विरोधी पक्षनेत्यासाठी अनेक म्हणजे.
नाही, आज त्याच्यावर काही चर्चा आहे असं मला वाटत नाही.